नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिक्षकाची प्रतिनियुक्ती रद्द करण्याच्या मागणीसाठी गोळेगावकरांचे उपोषण सुरू, तरीही प्रशासनाचा कानाडोळा. खुलताबाद तालुक्यातील गोळेगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे पदवीधर शिक्षक व प्रभारी मुख्याध्यापक विनायक विठ्ठल वाघ यांची प्रतिनियुक्ती रद्द करून त्यांना गोळेगावच्या जिल्हा परिषद शाळेत तात्काळ रुजू होण्याचे आदेश देण्याच्या मागणीसाठी गोळेगावच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्याकडून जिल्हा परिषद संभाजीनगर येथे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे वाजेपासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. शिक्षणाधिकारी यांच्या पत्रानुसार विनायक वाघ यांची प्रतिनियुक्ती संबंधी केंद्र प्रमुख व गट शिक्षण अधिकारी यांनी दिलेल्या संयुक्त अहवालांचा, ज्यात प्रतिनियुक्तीसाठी नाहरकत देण्यास स्पष्ट नकार लिहिलेला आहे. गोळेगाव ग्रामपंचायत कार्यालयाने देखील सबळ कारणांसह प्रतिनियुक्ती करण्यात येऊ नये असे पत्र शिक्षणाधिकारी यांना दिले होते, पण या सर्व गोष्टींचा बिलकुल विचार न करता जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अशोक शिरसे, जे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी असताना विनायक वाघ यांच्या प्रतिनियुक्तीसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिले आणि शासकीय विद्यानिकेतन छत्रपती संभाजीनगर येथे सर्व बाबींचा विचार न करता प्रतिनियुक्तीसाठी कार्यालयीन आदेश देऊन प्रतिनियुक्ती केली. विनायक वाघ यांचीही तिसऱ्यांदा प्रतिनियुक्ती केली आहे. त्यानंतर गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांनी देखील प्रतिनियुक्ती रद्द करण्यासाठी पत्र दिले आहे, पण आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जिल्हा परिषदकडून प्रश्न सोडविणे तर दूरच, पण कोणीही साधी विचारपूस करण्यासाठी देखील फिरकले नाहीत. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि अशा निष्काळजीपणे घेतलेल्या निर्णयामुळे आमच्या मुलांच्या भविष्याचा खेळखंडोबा होत आहे, असे मत उपोषणकर्त्यांनी व्यक्त केले आहे. यापूर्वी ही तीन वर्षे विनायक वाघ यांची प्रतिनियुक्ती झालेली होती. विनायक वाघ यांनी प्रतिनियुक्तीसाठी परीक्षा दिली होती, पण ती परीक्षा देण्यापूर्वी शालेय व्यवस्थापन समिती, केंद्र प्रमुख, गटशिक्षण अधिकाऱ्यांची रीतसर हरकत परवानगी घेणे बंधनकारक असताना देखील त्यांनी जाणीवपूर्वक तशी परवानगी घेतलेली नव्हती. तरीही प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिरसे यांनी ना हरकत परवानगी बहाल करून ही प्रतिनियुक्ती झाली आहे, असे यावेळी उपोषणकर्ते म्हणाले. उपोषणस्थळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश आढाव, ग्रामपंचायत सदस्य व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य उत्तम गायकवाड, अर्जुन व्यवहारे, रेवजीनाथ औटे, कृष्णा पोफळे, रवी जाधव आदी उपोषणास बसले आहेत आणि याबाबत सर्व पाठपुरावा व पत्रव्यवहार गोळेगावचे उपसरपंच संतोष जोशी करत आहेत. जर उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा उपोषणकर्ते आणि संतोष जोशी यांनी दिला आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.